तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अकोट शहर पोलिसांनी धडक कारवाई करून पिस्टल व चार जिवंत काडतुसांसह आरोपींना अटक केल्याच्या घटनेने एकच खळबळ निर्माण झाली आहे. अकोट शहर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक वैभव तायडे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून आरोपी रोहन मुरलीधर अंभोरे, राहणार खानापूर वेस, अकोट हा यास देशी कट्टे व जिवंत काडतुसांसह रंगेहात अटक केली आहे. सदर आरोपी विरुद्ध अपराध नंबर चारशे चौपन्न दोन हजार पंचवीस कलम तीन पंचवीस भारतीय शस्त्र अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करून त्यास ताब्यात घेण्यात आले आहे. सदरची कारवाई अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी निखिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अमोल माळवे, डीबी पथक इन्चार्ज पोलीस उपनिरीक्षक वैभव तायडे यांच्या पथकाने यशस्वी पार पाडली. M C N news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट.